नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही संगमनेरकर युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी महत्त्वपूर्ण अशी अपडेट समोर आलेली आहे, ती म्हणजे पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा एकोणीसावा हप्ता आणि नमो महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता हा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मग तो हप्ता केव्हा जमा होणार आहे, किती जमा होणार आहे आणि तो कोणकोणत्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार नाही तर त्या शेतकरी बांधवांना कोणती कामे करावयाची आहे, म्हणजे पी एम किसान महासन्मान निधी योजनेमध्ये वाढही होणार आहे असंही सांगितलं जातं. तर मग ज्या पी एम किसान किंवा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमध्ये जी वाढ होणार आहे तर ती किती रुपयांनी वाढ होणार आहे, म्हणजे पुढचा हप्ता आपल्याला नक्की किती मिळणार आहे, केव्हा मिळणार आहे, याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असा होणार आहे, परंतु व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेतकरी योजना असतील किंवा शेतीविषयक अपडेट असतील आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. तर मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वप्रथम पी एम किसान महासन्मान निधी योजनेबद्दल आपण जाणून घेऊया की पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा जो एकोणीसावा हप्ता आहे तर तो शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये केव्हा जमा होणार आहे. मित्रांनो, आता हा जो काही पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा एकोणीसावा हप्ता आहे तर तो या महिन्यामध्ये जमा होणार नाहीये, कारण आता चालू आहे तो म्हणजे नोव्हेंबर महिना आणि नोव्हेंबर महिन्यात चालू शेतकरी बांधवांना कुठल्याही प्रकारचा हप्ता भेटणार नाहीये, तर तो डिसेंबर महिन्याच्या सुरुवातीला किंवा डिसेंबर महिन्याच्या पहिल्या हप्त्यामध्ये शेतकरी बांधवांना पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा पहिला हप्ता एकोणीसावा हप्ता हा मिळू शकतो. त्यामध्ये पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा आपण जो दोन हजार रुपयांचा हप्ता घेत आहोत तर तो दोन हजार रुपयांचाच हप्ता आपल्याला मिळणार आहे. म्हणजेच याबद्दल पी एम किसान महासन्मान निधी योजनेबद्दल आपण जे ऐकत आहोत की योजनेच्या पैशांमध्ये वाढ होणार आहे तर ती कुठल्याही प्रकारची अद्यापही अपडेट आलेली नाही, त्यामुळे तो दोन हजार रुपयांचाच हप्ता भेटणार आहे. परंतु नमो महासन्मान निधी योजना जी आहे तर त्या योजनेमध्ये हजार रुपयांची वाढ होणार आहे. म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला सहा हजार रुपये भेटत होते त्या ठिकाणी आपल्याला आता नऊ हजार रुपयांचा लाभ भेटणार आहे. म्हणजेच दोन हजार रुपयांचा जो आपल्याला हप्ता मिळत होता तर त्या ठिकाणी आपल्याला एकूण तीन हजार रुपयांचा नमो महासन्मान निधी योजनेचा हप्ता भेटणार आहे. म्हणजे नमो महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता आणि पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा एकोणीसावा हप्ता हा आपल्याला दोन्ही हप्ते या महिन्यात न भेटता डिसेंबर महिन्यामध्ये भेटणार आहेत. आणि तीन हजार रुपये नमो महासन्मान निधी योजनेचे आणि पी एम किसान महासन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये असे एकूण आपल्याला पाच हजार रुपयांचा लाभ हा डिसेंबर महिन्यामध्ये मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे. मित्रांनो, आता काही शेतकरी बांधवांना अठरा पी एम किसान महासन्मान निधी योजनेच्या अठराव्या हप्त्याचा आणि नमो महासन्मान निधी योजनेच्या पाचव्या हप्त्याचा लाभ हा भेटलेला नाही, तर अशा शेतकरी बांधवांनी आपली लवकरात लवकर के ई के वाय सी कंप्लीट करायची आहे. आपला आधार बँकेला लिंक आहे का नाही हेही त्वरित तपासायचं आहे.
म्हणजेच आपल्याला कुठल्याही प्रकार शासकीय योजनांचा लाभ हा डायरेक्ट डीबीटीद्वारे येत असतो आणि तुमचं जर आधार हे बँकेला लिंक नसेल तर तुम्ही या योजनांपासून वंचित राहू शकतात. म्हणजेच काही शेतकरी बांधवांना पी एम किसान महासन्मान आणि नमोचा जो मागचा हप्ता आहे तर तो भेटलेला नाही, तर त्या शेतकरी बांधवांची ई के वाय सी कंप्लीट असेल, त्यांचा आधार हे बँकेला लिंक नसेल, त्यामुळे त्यांना या हप्त्यापासून वंचित राहावं लागले लागलेलं आहे. परंतु मित्रांनो, तुम्हाला जर पी एम किसान महासन्मान निधी योजनेच्या एकोणीसाव्या आणि नमो महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्यापासून जर वंचित राहायचं नसेल तर तुम्ही तुमची ई के वाय सी कंप्लीट करा. तुमचं आधार हे बँकेला लिंक असणं गरजेचं आहे, कारण डीबीटीद्वारे आपल्याला हे पैसे ट्रान्सफर होत असतात. त्यामुळे मित्रांनो, ही काळजी घ्यावयाची आहे की तुमचं आधार हे तुमचं बँकेला लिंक असणं हे खूप महत्त्वाचं आहे. कुठलीही शासकीय योजनेचा लाभ त्याशिवाय आपल्याला मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, ही होती पी एम किसान महासन्मान निधी योजनेबद्दलची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. तर पी एम किसान महासन्मान निधी आणि नमो किसान महासन्मान निधी या दोन्ही हप्त्यांचे पैसे आपल्याला एकत्र मिळणार आहे आणि तेही डिसेंबर महिन्यामध्ये मिळणार आहे. तर भेटूया पुन्हा अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.